राम राम. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगला आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हे हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. म मैत्रिणींनो, तर माझे व्हिडिओ आवडत येत नाही आवडत येत मला कमेंट करा मैत्रिणींनो, तर सुधरवायचा प्रयत्न करीन. तर बघा आता ही पूजा आली म्हणून बरं झालं, नाही तर काही खरं नव्हतं. कारण एवढे कामं पडले होते पाच दिवसापासून, इकडं जाय तिकडं जाय, उठपळ उठपळ. तर मग आता तिला तिची तब्येत बरी नव्हती, चार पाच दिवस तिला फोनच केला नव्हता, तिची कावीळ झालेला होता ना. <clears throat> तर मग तिला आज फोन केला मैत्रिणींनो, म्हटलं पूजा येशील का गं? तर म्हणे हा येईल. मग ती आली म्हणून मैत्रिणींनो असे सारे कामं झाले. हे किचन बघा, चार दिवसापासून फडची पुसली नव्हती, पाच दिवसापासून कपडे धुतले नव्हते. तर हे असा पसारा तर बघू शकता तुम्ही. इकडं दूध गरम करायला ठेवले, गॅस बघा आपला कसा झाला आहे. ते आज सगळं एक चकाचक क्लीन करून घ्यायचे मैत्रिणींनो. इथं कसं काही सोय नाही आहे या किचनमध्ये, का किचन वाट्याला खाली हे पण नाही बसवलेले त्यांनी, का किचन वाट्याचा खालचा दुसरा पहिला भाग राहतो ते पण नाही केलेले त्यांनी. आता इथं आपल्याला ना कारलं उकडून घ्यायचे, कारलं चिरून ठेवलं होतं सकाळी, अर्धा तास चिरून ठेवायचं कारलं, मीठ लावून ठेवून द्यायचं मैत्रिणींनो. तर आता हे उकडून घेते कारलं. तर असं उकडायचं, कडू लागत नाही कारलं. आणि आज ॲल्युमिनियमच्याच कढईत उकडलं, कारण लोखंडाची कढई घासलेली पण नव्हती आणि हिरवं कारलं तर खूपच काळं पडून जातं, म्हणून आज ॲल्युमिनियमच्या कढईतच उकडलं मैत्रिणींनो. बघा हे भांड्याचा पसारा, दोन दिवसाचे भांडे हे <clears throat> दोन दिवसापासून हातच लागला नाही भांड्याला. मी छोट्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की ते आजी माझ्याकडं कामाला येते म्हटल्या ना, आल्या नाही. तर जाऊ द्या चला ठीक आहे, पूजा आली वेळेवर कामाला, ती आली म्हणून वेळेवर बरं झालं, नाही तर काही करणं होतं. भांड्याचा ढीग एवढा मोठा घासून घेतला. आता हे कपडे बघा मैत्रिणींनो, पाच दिवसाचे कपडे, मशीन आहे पण त्या मशीनमधले कपडे मला आवडत नाहीत आणि चांगले निघत पण नाहीत, म्हणून त्या मशीनमध्ये काही कपडे टाकत नाही मी. आता इथं किती कपडे असतील पाच दिवसाचे, दीपकचे माझ्या चार पाच साड्या, चार पाच परकलं, चार पाच ब्लाऊज, दीपकच्या पप्पाचे. बघा आता कपडे धुत धुत ते मधीच आले. आता त्यांना ना साबुदाणा करून द्यायचा, उपवास आहे ना शनिवार, तर साबुदाणा करून द्यायचा. आता कढईत, लोखंडाच्या कढईत साबुदाणा करायचा मैत्रिणींनो. एक तर साबुदाणा भिजवा भिजवायला उशीर झाला होता, घरी दुकान असून आणणं होत नाही, मग सकाळी उशिरा आणला, मग उशिरा झाला. तर आता एक दीड वाजला आहे, तर साबुदाणा करून घेतला, पण चालू चालू केला, खूप छान झाला मैत्रिणींनो. याला कोथिंबीर वगैरे नाही आहे, कारण मी घरी फ्रीज वापरत नाही, माझ्याकडे फ्रीज नाही ना. तर मग कोथिंबीर अशी आणली का दोन तीन दिवस टिकते, लगेच सुकून जाते. तर मग आता इथे हिरवी मिरची शेंगदाणे मस्त साबुदाणा करून घेतला, खूप छान. तर बघा आता हे इथं कपडे ढिगारा झाला धुवायचा. नंतर आता वरी आलो आहे, वरी आभाळ आलेले, पाऊस येतं का कसं माहीत नाही, पण टाकून देऊ कपडे.
तर हे असं काम आहे रोजचं, घरात उभं सुद्धा राहू वाटेना गेलं चार पाच दिवसापासून. तर हे कामं ना असे करावं लागतात मैत्रिणींनो. हे झाले का लगेच दुकानात जावं लागतं. आणि एक तर आपण ना यूट्यूब चॅनल खोलून ठेवलेलं, एवढी आठ नऊ महिन्यापासून मेहनत करते मैत्रिणींनो, मग अर्धवट चॅनल कसं सोडून द्यायचं, म्हणून हे काहीतरी आपल्याला चालू ठेवायचं आहे. होत नाही एवढं यूट्यूब चॅनलचं करायचं, तिकडं दुकानात पण बघायचं, अनेक बारा भानगडी अनेक कामं राहतात मैत्रिणींनो. पूर्ण ओली झाली आहे मी. आता या साड्या वगैरे तर टाकून देते, थोडे हवा सुटली पण ऊन काहीच नाही आहे. बघा हे कपडे, एवढे कपडे होते मैत्रिणींनो, आणि कपडे मला ना असं मनासारखे नाही धुतले तर बरं वाटतं, नाही तर मग ते मशीनमधले कपडे काही आवडत नाही. आता हे बघा किचन क्लीन करायचं आहे आपल्याला, जीवाला घाण नाही आवडत आणि तेच येतं घाणच होऊन जाते घरामध्ये, कितीही साफसफाई करा कितीही काही करा. आणि हे फ्लॅट आहे ना थोडेसे ने असे ना माती मातीन किती साफ ठेवलं का लगेच घाण होऊन जाते. तर चौथ्या मजल्यावर आहे ना तर थोडंसं बांधकाम हे आहे कच्चं पक्का असल्यासारखं. तर हे फडची तर काहीच चांगली नाही मैत्रिणींनो, फडची इतकी <clears throat> लगेच घाण होऊन जाते किचन वाट्याची, ती फडची चांगली नाही आहे. बघा आता इथं मी चांगली ब्रशनी साबण लावू लावू किचनची फडची घासून घ्यायला लागले, कारण त्या दोन तीन दिवसापासून फडची तर पुसलेली नव्हती ना, ती इतकी चिकट चिकट झाली. तर मग आता तिला म्हटलं घासून घेऊ, दोघींना आवरलं म्हणून हे पाच तास लागले मैत्रिणी इतक्या कामाला. पाच तास म्हणजे आम्ही उभ्या उभे बारा वाजल्यापासून लागलो होतो, तर पाच वाजता तर दोघीजणी सारखं आवरत होतो. त्याच्यात एक मिनटंसुद्धा आम्ही बसलो नाही का जेवणंसुद्धा केले नाही. हे आवरल्याशी काही जेवायला मन होत नव्हतं, जेवशी वाटत नव्हतं मैत्रिणींनो. आता बाईचं आपल्या कसं साफसफाई पूर्ण असली पाहिजे घरामध्ये, तर लक्ष्मी थांबती आणि तेव्हा असं वाटतं की घर असल्यासारखं वाटतं मैत्रिणींनो. नाही तर उभं वारं सुटतं, मला तर सुटतं उभं वारं. आता हे बघा ही सगळी किचन बघा, आता जीवाला घाण नाही आवडत. हे माटाखालचं स्टँड वगैरे, ही लोणचाची भरणी आहे ना, वरून लोणचं काढून काढून वगैरे खूप हे झाली होती, लवकर हात लागत नाही माझ्या कुठल्या गोष्टीला साफसफाई करायला, तर मग एकदमच ती घाण होऊन जाते सगळ्या वस्तूंची मैत्रिणींनो. तर आज मस्त चकाचक इतकं क्लीन करून घेतलं, तर पाच तासामध्ये सगळं झालं तर नाही, पण अजून बाकी आहे. आता ही भरणी पण धुवून घेते, वरून घासून घेतली आहे तर छान मस्त किचन वाटा वगैरे जाळी गॅस पसली ती पण थोडीशी घासून घेतली चकाचक. आता इकडचे डबेत राहिले मैत्रिणींनो घासायचे, तर ते पूजाला म्हटलं अजून एका दिवशी ये, अजून पूर्ण आपल्याला किचन आवरायचं आहे. दोन तीन महिन्यापासून आवरलं नव्हतं मैत्रिणींनो, वैशूच्या लग्नाच्या अगोदर आवरलेलं होतं, तेव्हापासून काही हात लागाना झाला आहे. तर बघू आता. तर बघा इथं ना मी घासून घासून किचन वाट्या खालचं बेसिंग खालचं सगळं चकाचक क्लीन केलं. तर इथं इथं असे भांडे लावले रॅकवर छान मस्त. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. व्हिडिओ जर आवडत असेल, नसेल आवडत, काही चुकत असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा की काय कसं सुधरवायची गरज आहे का काय आहे मैत्रिणींनो. तर बघा हे असं छान मस्त इकडं भांडे पण घासून घेतले, चकाचक क्लीन करून घेतलं सगळं. तर आत्ता थोडं बरं वाटतंय कुठं मैत्रिणींनो. तर बघा आता इकडं पण बेडरूम पण चकाचक आवरून घेतला, राहिलाय थोडे अजून आवरायचा, पण मग तात्पुरता तर सध्याचा आवरलं आहे. तर मैत्रिणींनो, ही अशी आपली दिवसभराची का आजची कालची कामाची धावपळ होती. आता इथं आंघोळ आंघोळीला पाणी ठेवलं आहे, म्हटलं एकदा आंघोळ करून घेऊ. सगळं आवरलं, आवरून झाल्यावर सगळं साबण वगैरे अंगावर उडाले शितोडे. आता हे रॅकचे डबे काढायचे घासायला, पण आता पूजावाला म्हटलं तर ती म्हणे येईल एखाद दिवशी पूर्ण हे भा भरण्या वगैरे एकदा अजून चकाचक क्लीन करून घेऊ. पाऊस संपत आला का तर मग घरात असं गचगच गचगच होऊन जाते. चला मैत्रिणींनो, आता वाजले सहा, आता जायचे आपल्याला दुकानामध्ये. दुकानामध्ये सकाळपासून आपण गेलेलं नाही आहे आणि मी सांगत राहते तुम्हाला व्हिडिओमध्ये, नाही गेलं तर मला करमत नाही दिवसभरातून एकदा तरी दुकानामध्ये. तर आता जायचं आपल्याला दुकानामध्ये. चला आता हे ब्लाऊज ना शिवायला न्यायचे आहे मैत्रिणींनो, साडीवरचं ब्लाऊज आहे ते किती दिवसापासून नेऊन टाकेन टाकेन म्हणलं तर काही टाकणं होईना, पण आता दुकानापाशी जवळच आहे त्यांचं ब्लाऊजवाल्यांचं, तर घेऊन जाऊ. झालं टाकणं तर टाकू, नाही झालं टाकायचं तर परत आज टाकून देऊ मैत्रिणींनो. तर या असे कामं राहते तर अजून राहायला खूप आवरायचं राहिले, पण आवरू आता. तर मैत्रिणींनो, पाऊस पण आला होता, परत थोडा खाली आले, परत खाली पाऊस आला. तर आता चालले दुकानाकडं, दुकानाकडं बघू जराशी जाडजोड लावू. तर तुम्ही असं म्हणता ना तेच दाखवते बाई हे दुकान आणि घर, दुकान आणि घर. तर मैत्रिणींनो, ही असंच जीवन आहे माझं, दुकान आणि घर, दुकान आणि घर. आणि दुसरीकडे इकडं तिकडं हालायला जमत नाही, हालायला जमलं तर खूप वेळात वेळ काढून हलवावं लागतं. तर ते मा दीपक माल आणायला गेलेला होता ना, तर तुम्हाला मी सांगते ते तसाच माल पडला आहे. परत आज पूजेला बोलवलं दोन तास, म्हटलं ये बाई दुकानात माल वगैरे लावायचं आहे. तर एवढं म्हणजे मालाचा मागा मोलाचा माल आणून तसाच पडला का मग वेळेवर सापडत नाही ना मैत्रिणीनं, गिऱ्हाईक आला का उभं राहतं, मग सापडावं लागतं. आणि रॅकीवर माल लावून ठेवला का तर मग पटकन सापडतं मैत्रिणी. बघा आता हे आमच्या क्वा सोसायटीमधलेच पोरं आहे, तर ते म्हणते तर मावशी मा आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. बघा माझ्या मागं मागं कसे पळायला लागले. तर ते हे आमच्या सोसायटीमधलेच आहे, कोणी दुसऱ्या मजल्यावर राहतं, कोणी पहिल्या मजल्यावर राहतं, कोणी तिसऱ्या मजल्यावर राहतं. तर हे सगळे पोरं आपले वर्गणी पण मागायले. तर आता गणपती बसवायच्या सोसायटीमध्ये. हे बघा भाचा आहे, भावाचं पोरगं, ते म्हणते मला पण घ्या आत्या. तर ते पण आला, लांब होता गाडीवर, तो उभा केलं मला मैत्रीण त्यांनी.
आता ही अशी आपली आहे संबंध आपले आपल्या नगरमधले. बघा आता हे दीपकनं मला घ्यायलाच येऊ लागला मैत्रिणींनो, त्याला ना जायचं होतं थोडंसा माल आणायला गावात, तर त्याच्यामुळं ना आता तो मला घ्यायला येऊ लागला. तर मी रस्त्यातच भेटले. बघा हे माल येऊन पडलेला. आता हे माल असा लावायचा मैत्रिणींनो, कुठं लावायचा, रॅकी पण नाही, रॅकी पण आणायचे पण टाईमच भेटणार रॅकी बघायला याला त्याला. आता कसं टाईम खूप, किराणा दुकान म्हटलं का खूप माणसं पण लागत येतं आणि तेवढा टाईम पण द्यावा लागतं, तर तेव्हा मग आपण लाखो कमाई करू शकतो मैत्रिणींनो. आणि माझ्या बाबतीत तर खूप चांगलं आहे किराणा दुकानाचा, मला इतका अनुभव पण आलेला आहे आणि कमाई पण खूप छान आहे माझी किराणा दुकानामधून. तर आता हे यूट्यूब चॅनल म्हणजे सहज चालू केलं होतं, चालू करून बघितलं होतं मैत्रिणींनो, पण ते सुरू सुरूला रेसिपी टाकायची ना मी, तर रेसिपी टाकता टाकता चालायला लागली. तर मग नंतर ना मैत्रिणींनो कसं वेळ भेटेना गेला, मग वैशूचं लग्न आलं, त्याच्यामुळं सगळं गोंधळ होऊन गेला. मग मध्ये चॅनल बंद केलं. मग आता रेसिपी टाकायला टाईम नाही, आता ब्लॉग चालू केले. आता ब्लॉग बी मला जमतेत का नाही जमतेत काही सांगता येत नाही. माझे ब्लॉग कोणाला आवडत येत नाही आवडत येत, तर मला कमेंट करा मैत्रिणींनो. आता हे नवीन लोणचं आलेलं आहे सोहनाचं आणि ते गूळ आहे तिथं, गूळ जेवण झाल्यावर गूळ खायचा रात्री, त्याने पोट साफ होतं मैत्रिणींनो. तर इथं आले बसले जराशी, परत आता घरी आले. आता स्वयंपाक करायचा आहे. दीपकला ना संध्याकाळी रोज पनीरची भाजीच आवडती, दुसरं काही खातच नाही. मी तरी त्याला म्हटलं बाबा मी काही पनीर करणार नाही आज, तर नाही नाही म्हणे पनीरच कर. आता या बा घरात दुकानात मोहरी असून आठ दिवसापासून माझ्याकडं मोहरी नव्हती, तर रात्री एका बाईला मोहरी देता देता गिऱ्हाईकाला देता देता मग ते लक्षात आलं मला बी. मग मी येता येता मोहरी आणली, ती जाड मोहरी आहे आणि हा वरीवचा पुडा आहे मैत्रिणींनो, दहावाला तो कोणता, तर लई लोक नेते, तर म्हटलं आपणही आणू. मी आत्ता एवढ्या आठ वर्षापासून खाल्लेला नव्हता, तो आता खाते. मी सरासरी बिस्किट वगैरे सरासरी खातच नाही, पण खाऊन बघू म्हणलं कसा लागते मैत्रिणींनो. आता ही तुरीची डाळ नव्हती तर चालू चालू एवढी तूर डाळ आणली. तर दुकानातून येताना काही वस्तू गिऱ्हाईकाला जर देत राहिलं तर तवा लक्षात येतं घेऊन येताना, नाही तर मग काही लक्षात येत नाही. तर बिस्किटचा बिस्किट खाऊन बघते मैत्रिणींनो इथं मी कसं लागतं इथं. तर मला काही हे आवडलं नाही, ते चॉकलेटच आवडतं. तर बघा आता हे असं त्याच्यात गुलाबी गुलाबी स्ट्रॉबेरीचं काय आहे, ते असे एवढ्या प्रकारचे बिस्किटं वगैरे सगळे दुकानात राहतात मैत्रिणींनो. आता पनीरची भाजी केली, त्या पोराला आवडती, आणि पोळ्या टाकल्या आणि शेंगदाण्याची चटणी केली. राम राम सगळ्यांना. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा मैत्रिणींनो. तर बघा ही आपली आज कालची आजची अशी लाईफ होती. आता कपड्याचा ढिगारा पडलेला होता मैत्रिणींनो, कालचा वाळू घालायला टाकून दिला होता रे, एक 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 ओलेच होते, अजून हाय ओलेच आहे. आता याला वरी नेऊन वरी टाकायचे परत कपडे एवढे मोठे. अजून ते झाडं आणलेले आहे ते लावायला, तर ते झाडं पण काही अजून लावणं झाले नाही मैत्रिणींनो. बघू शकता ह्या बघा हे इथं खूप छान आहे ते नीलकमलचं आणि ते श याचं शुभचं. तर राम राम सगळ्यांना.